हां, गुड. काय आहे?
पर.
छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. पर. चला.
पडा.
मोठ्याने बोला.
पडा.
पडा. छान. चला.
पळ.
पळ.
चढ.
गुड. शाबास. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चला, स्टार्ट.
चल. चल.
गुड. हां, आशिष बाजूला हो. हां, काय झालं शब्द?
कप.
छान. टाळ्या वाजवा बरं. हां, चला पुन्हा सुरू करा. अरे वा, हार्दिक, काय झाला ते दाखव कार्ड.
कल.
हां, कळ. छान. टाळ्या वाजवा. हां, चला.
कल.
गुड. छान. चला. परत फिरून. हां, असं यायचं. हां, कडा.
कडा.
गुड. बरोबर. छान. पुढे चला. हां, कढी.
कडी.
बरोबर. छान. आता फिर पुन्हा वाजव.
खड.
ते दाखव. हां, कड.
कड.